राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे आमच्या जिल्हाप्रमुख आदरणीय गोपाल लांडगे यांच्या मार्गदर्शनात आज आधार कार्ड व शिबिर व मतदान नोंदणी केलेला आहे. हा कार्यक्रम आज 4 ऑगस्ट ते 9 ऑगस्टपर्यंत होणार आहे. ही वेळ सकाळी 10:30 ते 5. माझं एकच म्हणणं आहे की या कळवा प्रभाग समिती अंतर्गत आज आमच्या पक्षाचे म्हणजे शिंदे सभाचे गटाचे 14 नगरसेवक आहेत. आपल्या भागातून जास्तीत जास्त आधार कार्ड हा महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणजे आपण कुठे शालेय जीवनामध्ये कॉलेजमध्ये गेल्यानंतर आपल्या आधार कार्डची गरज आहे आणि म्हणून आधार कार्ड आपण हा आज आपल्या या भागातील ज्येष्ठ म्हणजे कल्याण महिला जिल्हा प्रमुख आदरणीय लता पाटील, आमचे ज्येष्ठ नगरसेवक साप्ते साहेब आणि सन्मान सर्व नगरसेवक आणि विभाग यांच्या हस्ते आम्ही ओपनिंग केलेलं आहे. माझ्या या भागात कळवा भागाचं आव्हान आहे तर आपण जास्तीत जास्त या भागात आधार कार्ड व मतदान नोंदणी करावी अशी विनंती राहील.
किती तारखेपासून किती तारखेपर्यंत हा उपक्रम असणार आणि वेळ काय नेमकी?
आज 4 ऑगस्ट सकाळी 10:30 ते 5 आणि संध्याकाळी आपल्याकडे 9 तारखेपर्यंत हा कार्यक्रम राहणार आहे.